हो ना, तुम्हाला सांगतो मास्तर, आमच्या गोठ्याचे पत्रे वाऱ्याने थडाथड थडाथड वाजत होते.
हा ना, आम्हाला वाटलं का आता तुम्ही म्हणल्या परमाने वादळ येतं का काय?
हो ना.
अहो वादळाचं ठीक आहे, पण आपल्या विठूच्या वाडीच्या मंदिरात जे वादळ येणार आहे त्याची कल्पना आहे का तुम्हाला?
कसलं वादळ मास्तर?
महाले मास्तर इंद्रायणी आणि पुंडलिक महाराजांच्या स्पर्धेविषयी बोलतोय, बरोबर ना मास्तर?
कसं आहे ना बाळंभट, दोघेही हुशार आहेत, त्यामुळे आता काय आणि कसं होईल विठुरायाच जाणो.
महाले मास्तर, मला माहिती आपली इंद्रायणीच ही स्पर्धा जिंकल. नाही म्हणजे पुंडलिक महाराज चांगले कीर्तनकार आहेत, पण आपली इंद्रायणी ना ऐकणाऱ्यांच्या काळजाला हात घालते बघा. मला तर वाटतंय आपल्या इंद्रायणीच ही स्पर्धा जिंकावी.
हो बाळंभट, तुम्ही म्हणताय ते खरं बरं का?
एकदम खरं बोलते.
कसं आहे ना बाळंभट, मुलं कितीही हुशार असले, त्यांनी कितीही अभ्यास केला, पण शेवटी परीक्षेच्या दिवशी त्यांनी कसा पेपर सोडवला ना त्याच्यावर निकाल अवलंबून असतो.
जो सरस तोच गोविंद महाराजांच्या गादीचा खरा वारस.
महाराज रामकृष्ण हरी. महाराज
काय?
नाही म्हणजे तुम्ही मंदिरात चाललेत का?
का कुणाची भीती आहे का?
हे मंदिर दिग्रसकरांचं आहे आणि दिग्रसकरांचंच राहणार आहे. या माणसाला आतमध्ये घुसू द्यायचं नाही.
विसरलोच, तुमच्या मोठ्या बाईंनी मला या मंदिरात जाण्यापासून बंदी घातली आहे ना. पण कसं आहे ना माऊली, हे मंदिर माझ्या विठुरायाचं आहे, तुमच्या मोठ्या बाईंचं नाही. आणि विठुरायाच्या मंदिरात जाण्यापासून मला कोणीही बंदी घालू शकत नाही. आलोच. विठुरायाच्या भक्तीत आतून बाहेरून नाहून निघालेला सच्चा वारकरीच सरस ठरतो. त्याच्या टाळ मृदुंगाच्या नादानं मंदिराचा कळसही हलतो. काय चमत्कार आहे माऊली. पण असे चमत्कार पात्र असलेल्या माणसाबरोबरच घडतात. माऊली एक सांगतो, परंपरा असलेली गादी सांभाळणं हे काही येऱ्या गबाळ्याचं काम नाही.
रामकृष्ण हरी. पुंडलिक महाराज, तुम्हाला सांगते, विठुराया ना भक्ताच्या मनातला भाव जोखतो बर का. भक्ती खरी आणि शुद्ध मन असल्याशिवाय पावतच नाही तो.
माऊली, अहो गीतेत भगवान श्रीकृष्णांनी लिहून ठेवलंय ना की ज्याच्या मनात करुणा भाव असेल तोच भवसागर पार करून माझ्यापर्यंत पोहोचेल. सांगितलंय का नाही? लक्षात घ्या, भक्ती फक्त गोड बोलण्यात नसते, ती दुसऱ्यांच्या वेदनेनं दुखावलेल्या मनात असते.